नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Bucket_List, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही जर कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. तर आजचा आपला टॉपिक आहे, आजचा आपला व्लॉग आहे जापानमधील माझ्या घराबाजूचा परिसर. तसं तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आजचा व्लॉग कशावर आधारित आहे, आजचा व्लॉगचा विषय काय आहे. तर काय आहे ना, कधी कधी इंडियावरून मला काही फ्रेंड्स आहे, काही रिलेटिव्ज आहे, त्यांचे फोन येतात आणि ते कधी कधी विचारतात, जनरल प्रश्न विचारतात की कसं काय आहे तिकडे सगळं जापानमध्ये, तुमचा आजूबाजूचा परिसर कसा आहे, तर मला दाखव ना जरा व्हिडिओ कॉल करून. तर यावरूनच मला थोडं डोक्यात आलं की चला यावर एक व्लॉग बनवावा, म्हणजे सगळ्यांना कळेल की इथे कसं काय असतं सगळं. ॲक्च्युली जापानमध्ये सगळ्याच गोष्टी खूप व्यवस्थित असतात, म्हणजे कुठलीही कमतरता तुम्हाला जाणवत नाही. आणि मेन म्हणजे पार्किंग म्हणा किंवा मुलांचे खेळायची जागा म्हणा, पार्क म्हणा, एकदम व्यवस्थित असतात आणि त्यामुळे इथे कुठलंही काम अडत नाही आणि ॲक्सिडेंट वगैरे अशा गोष्टी सहसा जापानमध्ये होत नाही. जापानमधलं ट्रान्सपोर्टेशन इतकं छान आहे की कुठेही पण जा आणि इव्हन इथे काही मुलं म्हणजे जे कॉलेज स्टुडंट असतात, लहान मुलं असतात, शाळेचे विद्यार्थी असतात, तर ते एकदम व्यवस्थितपणे जाऊ शकतात. म्हणजे पॅरेंट्सला कुठलीही पण चिंता नसते जेव्हा ते बाहेर पडतात, घराबाहेर पडतात. कारण इथलं ट्रान्सपोर्टेशन खूप छान आहे, जागोजागी सिग्नल्स आहे आणि रूल्स ते सगळ्यांना फॉलो करणे आणि करणेच आहे. आणि त्यामुळे खरंच खूप सोयीस्कर ठरतं सगळं काही इथे. आणि इथे तुम्ही बघाल तर छोटे मुलंसुद्धा स्वतः ट्रॅव्हल करतात आणि दूर दूरपर्यंत ट्रॅव्हल करतात. तर खरंच हे जापानकडून शिकण्यासारखं आहे. तर आजचा व्लॉग आहे, येऊया मेन मुद्द्यावर, मेन टॉपिकवर. तर आजचा व्लॉग आहे जापानमधील माझ्या घराबाजूचा परिसर. तर चला बघूया मंडळी, चला निघूया. तर हे बघा, ही आहे आमची बिल्डिंग. असं दिसतं. आम्ही राहतो 14व्या फ्लोअरवर आणि इकडे एक लिफ्ट आहे आणि इकडे पण एक लिफ्ट आहे. तर आपण या लिफ्टनी जाऊया. आणि ते जी अम्ब्रेला दिसत आहे ते आहे आमचं घर.
इथे बघा, असं छान व्ह्यू दिसतो आणि रात्री पण खूप सुंदर दिसते इथे. खाली टेनिस आहे, टेनिस ग्राउंड आणि इकडे तुम्ही एऑन वगैरे बघू शकता. खूप छान वाटतं. जेव्हा स्नोफॉल होतो तेव्हा अजून खूप छान वाटतं. तर मी आता चालली आहे लिफ्टनी खाली. इथे असे लिहून असतात इन्स्ट्रक्शन की तुम्हाला इथे असे पाउचेस किंवा चॉकलेट्स हे अलाउड नाही. काही नोटीस वगैरे असले तर हे इथे ते स्टिक केले असतात. आणि इथे फ्लोअर मॅप आहे. जापानमध्ये उन्हाळा सुरू झाला आहे आणि गरमी फार आहे इथे. आजचं वेदर थोडंफार तरी बरं आहे, बट काही दिवसापासून खूप गरम होतं आहे इथे. हे बघा, 14व्या फ्लोअरवर आली आहे फायनली लिफ्ट आपली. तर ओपन झाल्यानंतर आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला. लिफ्टमध्ये फॅन आहे, त्यामुळे मी फॅन खाली उभी आहे, तर थोडं बरं वाटत आहे, कारण खूप गरमी सुरू आहे सध्या जापानमध्ये. इकडे बघा, हे एक डोअर आहे आणि इकडे दुसरं डोअर आहे. इथे लॉकर्स आहे. जे पण बिल्स वगैरे आपले असतील तर प्रत्येक लॉकरवर प्रत्येक फ्लॅटचा नंबर दिलेला आहे. जे पण बिल्स असतील तर त्या लॉकरमध्ये येतात. तर चला जाऊया समोर. आणि बाहेर पडलं की अशी ग्रीनरी दिसायला लागतं छान. ओ, पाऊस सुरू झाला आहे. इकडे बघा, इथे मुलं खेळतात. इथे पण मस्त ग्रीनरी आहे आणि सीझननुसार झाडांची पानं पण बदलतात. इकडे बघितलं तर इकडे आहे पार्किंग. सायकलची पार्किंग तुम्हाला दिसेल. ही माझी पण सायकल आहे, सायकलची पार्किंग हे बघा. आणि समोर गेलं की परत ग्रीनरी. इकडे पण प्लेग्राऊंड आहे जिथे लहान मुलं खेळतात. आणि समोर पण बघा, ही आहे आमची बिल्डिंग, तुम्हाला वर करून दाखवते. आणि 14व्या माळावर पण आमचं घर आहे. ही आहे पूर्ण बिल्डिंग.
जे छोटे मुलं येत आहे आणि इकडे इथे छोट्या मुलांच्या गाड्या ठेवल्या आहे, जिथे मुलं रोज रात्री येऊन खेळतात. इकडे सायकल पार्किंग आहे. परत समोर जाऊया. इथे अशी नेट लावली आहे, म्हणजे वरून कोणी पण काही टाकलं तर ते डायरेक्ट कोणावर पडणार नाही, ते इथे अटकेल. तर आणि समोर बघा, तर वर चढले की पार्क आहे जिथे मुलं खेळतात. ही बिल्डिंग नंबर 2 आहे आणि ही बिल्डिंग नंबर 3 आहे समोरची. इथे पण ग्रीनरी आहे बघा. हे पार्क जिथे मुलं खेळतात, ज्याला आम्ही ABCD park म्हणतो. कधी कधी इव्हनिंगला वगैरे आम्ही इथे येऊन बसतो जेवण झालं की, तर खूप छान वाटतं. तर इथून निघूया. हा जो रोड आहे इथून आपल्याला बिल्डिंग नंबर 3 मध्ये जाता येतं. तर इथून आता आपण परत त्या डायरेक्शननी जाऊया. इथे ट्रेन चालली आहे. मेट्रो स्टेशन अगदी जवळ आहे इथनं. इथे आहे साईडला कॅनल आणि समोर बघा ग्रीनरी. मागचा जो व्हिडिओ होता तिथे सकुराचा होता, तेव्हा ही झाडे पूर्ण पांढरी आलेली होती आणि परत आता हे ग्रीन झाली. थोडा उलटा सीझन असतो, उन्हाळ्यात ही झाडं पूर्ण ग्रीन होऊन जातात. इकडे बघा, जिथून आपण चढलो वरून मघाशी डायरेक्ट गार्डनला पोचलो आणि गार्डनवरून परत बॅक गार्डनच्या बॅकनी आपण इकडे आलो. तर समोर <clears throat> आणि इथे मस्तपैकी कॅनल आहे जिथे मुलं मस्त एन्जॉय करतात, जिथे ताज्या ताज्या मासळ्या असतात, फिश असतात. तिथे काम सुरू आहे समोर. आणि ही आहे आमची बिल्डिंग. बघा, बिल्डिंग नंबर 2 तुम्हाला दिसते आहे. परत समोर गेलं की इथे पण मुलं, म्हणजे इथे असं आहे ना की मुलं कुठे पण खेळू शकतात, नो रिस्ट्रिक्शन आणि सेफ्टी विथ सेफ्टी. तर तुम्हाला इकडे मगाशी इथे आलो, इथे पण मस्तपैकी ग्रीनरी आहे, तिथे पण बसतात. तिथे क्रो आणि कावळे आणि पिजन येतात, तर तिथे पण मुलं खूप एन्जॉय करतात. तर चला थोडं समोर जाऊया, परत दुसरा पार्क बघूया. इथून मी थोडी समोर गेली. ही बिल्डिंग नंबर 1 आहे.
ही बिल्डिंग नंबर 1 आहे आणि या पार्कला इथनं पण जाता येतं. तुम्हाला 1 नंबर दिसतो आहे, बिल्डिंग नंबर 1. अगदी समोर सरळ गेलं मधातनं की श्रावणीचं स्कूल येतं, ते पण बघूया आपण. चला, मी श्रावणीचं स्कूल दाखवते तुम्हाला. मला थोडं समोर जाता येणार नाही. हे आहे श्रावणीचं स्कूल, ते बघा जिना दिसतो आहे. मे बी श्रावणी झोपलेली आहे. हे बघा, हे आहे श्रावणीचं स्कूल. आणि ही आहे बिल्डिंग नंबर 1. तर प्रत्येक बिल्डिंग खाली एक सायकल पार्किंग आहे, तर तुम्हाला तिथे सायकल ठेवता येतं. इथे जागोजागी CCTV footage आहे, त्यामुळे तुम्हाला काही पण चिंता करण्याचं काम नाही. इकडे बघितलं की हे बघा, जो बिल्डिंग खालचा जो पूर्ण कचरा असतो, तर तो इथे ठेवायचा असतो, इथे जमा करायचा असतो. आणि 7 ते 8 दिवसांनी एक गाडी येते, ती ही सगळा कचरा घेऊन जाते. आणि इथे प्रत्येक ठिकाण म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की हा कचरा तुम्ही इथेच, ड्राय कचरा इथेच ठेवायचा आहे, वेट कचरा इथे ठेवायचा आहे, जी ग्लासेस आहे म्हणजे काचेच्या वस्तू आहे तुम्हाला इथे ठेवायच्या आहे. तर खूप छान व्यवस्थित इथे त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे कचरा आणून टाकायचा असतो. प्रत्येक बिल्डिंग खाली असं स्टोरेज असते, कचरा स्टोरेज. तर इथे बघा तुम्हाला सगळं दाखवलं आहे. Burnable garbage, spray can, non burnable garbage, dry battery, plastic made, plastic container, हे सगळं कुठे कुठे ठेवायचं तुम्हाला इथे त्यांनी सांगितलं. आणि तिथेच ठेवावं लागतं, त्यांचे रूल्स हे फॉलो करावं लागतात, नाहीतर काही पण ॲक्शन होऊ शकतं आपल्यावर. आणि इथे आहे पार्किंग, कार पार्किंग, आणि त्याच्या मागेच आमची बिल्डिंग. इथे पण बिल्डिंग नंबर 1 खाली एक छोटंसं पार्किंग आहे, कार पार्किंग. आणि हे आहे सगळ्यात फेवरेट आमचं पांडा पार्क, जिथे आम्ही भरपूर वेळ घालवला आहे. कारण लहानपणापासून आम्ही श्रावणीला इथे घेऊन यायची आणि काही मैत्रिणी पण येतात आपल्या मुलांना घेऊन, तर भरपूर वेळ एकमेकांसोबत खेळतात, त्यामुळे भरपूर वेळ इथे जातो. आणि हे खूप प्रसिद्ध म्हणजे फेमस पार्क आहे मुलांचं, मोठं आहे आणि त्या टाईमला बरोबर सगळे येतात आणि खेळतात. तर इथे एक क्यूटसा पांडा आहे, म्हणून आम्हीच इंडियन लोकांनी या पार्कला पांडा पार्क असं नाव दिलेलं आहे. आणि इथून आमची ही बिल्डिंग दिसते आहे, बिल्डिंग नंबर 2. आणि इथे स्विंग पण बाजूला आहे, इथे पाण्याचं पेय आहे. आणि इथे मेन म्हणजे काय असतं ना, तुमचं बाहेरचं पाणी पण पिण्यासारखं असतं, एकदम शुद्ध पाणी असतं. आणि असं थोडंसं सुरू करून ते प्यायचं असतं.
तर आणि इथे एक नळ पण असतो हात वगैरे धुवायला. आणि इथे तुम्ही कुठलं पण पाणी पिऊ शकता, सगळं पाणी खूप शुद्ध असतं. इथे वॉशरूम्स आहे, इथे परत पार्किंग आहे जिथे तुम्ही सायकल वगैरे गाडी लावू शकता. आणि ही आहे आमची बिल्डिंग नंबर 2. शकता तुम्ही, 2:30 वाजले आहे. वॉच पण आहे इथे. तर हे आहे आमचं फेवरेट पांडा पार्क. आणि चला जाऊया परत समोर. इथे गेलं, इकडे समोर गेलं की मत्सुबारा म्हणजे भाजीचं मार्केट येतं, भाजी सब्जी मंडी ज्याला आपण म्हणतो. आणि सगळी एकदम जवळजवळ इथे आहे, त्यामुळे असं काही जाणवलं नाही. खूप छान होतं इथे आहे, इथे सगळं काही इथे आहे. आपली कार पार्किंग तुम्ही बघत आहे. आणि पुन्हा बिल्डिंग. परत रात्रीचा व्ह्यू नक्की बघूया आपण. हाच व्ह्यू आपण परत रात्री बघूया. तर चला समोर. ते पण एक पार्किंग आहे. जपान म्हटलं की सगळीकडे ग्रीनरी आली आणि खूप छान मेंटेन केलं करतात इथे सगळं. जसं तुम्ही बघू शकता इथे. हे फ्लावर्स, याचा खूप सुंदर सुगंध येतो रात्री. पण या फुलांना कोणी पण हात लावत नाही, एक फूलसुद्धा तोडला जात नाही इथलं. तर ही जी शिकवण आहे ही मुलांना अगदी लहान वयापासून इथे स्कूलमध्ये देतात. तर चला जाऊया आणि हाच व्ह्यू आपण परत रात्रीचा बघूया. तर आता जाते मी घरी. तुम्ही स्टेअर्सनी पण जाऊ शकता, पण आमचा जो फ्लोअर आहे तो 14वा माळा आहे आणि एवढ्या 14व्या माळावर रोज रोज स्टेअरनी जाणं खूप कठीण पडतं. 12वा फ्लोअर. ही बिल्डिंग.
मंडळी, तर आता झाली आहे रात्र आणि रात्री आपण परत निघालो आहोत बाहेर. आणि इथे मगाशी पण आलो होतो आपण आणि परत एकदा आली आहे मी खास तुम्हाला दाखवायला. तर हा जो रोड जातो तो मेट्रो स्टेशनला आणि पार्किंग आहे ही. तर इथे सगळं काही खूप सेफ असतं.
व्ह्यू ही आहे. इथे मगाशी आलो होतो आपण. हे आहे बिल्डिंग 2 आणि ही आहे आमची बिल्डिंग. बघा, ट्रेन चालली आहे इकडनं.
तर मंडळी, मी आता आली आहे पांडा पार्कला आणि मगाशी मी तुम्हाला म्हटले की पांडा पार्क हे आमचं फेवरेट पार्क आहे, कारण मुलं शाळेतून सुटली की इथे येतात डायरेक्ट आणि खेळायला लागतात. आणि ते मोस्टली तुम्ही बघत आहे की इंडियन भारतीय लोक तुम्हाला जास्त दिसत आहे आणि या बिल्डिंगमध्ये भारतीय लोक जास्त असतात, त्यामुळे आम्हाला बाहेर राहण्याचे तितकं फील होत नाही. आम्ही भेटत असतो एकमेकाला आणि मुलं पण खेळतात छान. तर इथे बघा तुम्ही, स्लायडिंग सुरू आहे. इथे बाबा लोक पण आहेत. सो मजा येत आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.